हे बघा, इथं बसले शेळगीचे आपले बंकट सरपंच आहेत शेळगीचे. त्या शेळगीमध्ये आपल्या एका वार्डा एवढं शेळगी आहे. त्या वार्डा एवढ्या शेळगीमध्ये प्रत्येक गल्ली बोळामध्ये या सरपंचांनी तिथं रस्ते केले, नाल्या केले, वार्ड केला, जवळपास 10 कोटीचे कामं केले. पण एवढी मोठी ग्रामपंचायत असताना तुम्ही एकही रस्ता ह्या गावामध्ये करू शकला नाही. आणि तुम्ही सांगतात, तुम्ही बोलत असताना सांगतात की आमदारांमुळे झालं नाही. आमदार ज्यावेळेस आमची सत्ता आली, तुम्ही बाजार समिती आमच्या ताब्यामध्ये दिली. बाजार समितीमधून जाणारा रस्त्याचं काम तुम्ही बघा, आज जवळपास 16 कोटी रुपये आम्ही बाजार समितीतल्या रस्त्यामध्ये दिले. तुम्ही या गावातल्या रस्त्यासाठी एनओसी दिली नाही. गावामध्ये रस्ते होण्यासाठी ग्रामपंचायतची गरज असते. तुम्ही जी एनओसी द्यायला पाहिजे होती, अहो तुम्ही केलेले पाप तुम्ही आमच्या नावावर ढकलतात. इथं साध्या ग्रामपंचायतला जर